प्रदीप ठाकूर हात ऊपर करे, सांगली हंडे तालीम. अरे शाहरुख खान हात वरती करा पुढे आणि आनंद करे, इकडे तिकडे चोही करे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद भरे. कुस्ती बघा आता, डोक्याला डोक्या भिल्ला, डोक्यातल्या विचाराला कुस्तीला प्रारंभ आहे. मूर्ती लहान असलेला तो शाहरुख खान अलीकडचा निळ्या रंगीतला, थांबणं त्याच्या रक्तात नाही. हो हो शबास आहे. स्वतः थांबत नाही, पुढच्याला थांबू देत नाही. आणि प्रदीप ठाकूर हंडे तालीम सांगलीला सराव करतो. शबास. पैलवान सुजित हंडे वस्तादचा पठ्ठा आहे तो. हो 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 शबास. समाधान कोळी याला प्रत्येक वर्षीप्रमाणे दुधाळ शेठ यांच्याकडून खुराकासाठी पंधरा हजार रुपये या वर्षात. टाळ्या वाजवा की टाळ्या. ही परंपरा शाहूराजांची. हा थांबा, नको नको, थांबा थोडं. शिंदे साहेब वस्ताद थोडं थांबा. हा कुस्ती बघा, बघण्यासारखी कुस्ती आहे. शाहरुख खान, प्रदीप ठाकूर. हो हो शबास शबास. वा, कब्जा घेण्याचा प्रयत्न शाहरुखचा. हा कुस्तीतला शाहरुख खान आहे बरं का, फिल्म सिटीतला आहे, सगळ्याला माहिती आहे. कोई में लगाया. शाबास. हो खाली बसा, बाकीचे खाली बसा. पलीकड पोलीस डिपार्टमेंट हजर आहे. सदरक्षणाय खरं निग्रहणाय ब्रीद वाक्य आहे पोलीस डिपार्टमेंटचा.
धोत्रे सर, पुढची पुकार.
हा बोला. अकलूज शिवनेरी तालीम स्वर्गीय पैलवान दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा मैदानात या. हो म्हणून म्हणत होतो मला दुसरीकडे बघायला लावू नका. अहो कुस्तीच तशी आहे. कुस्तीत टाळ्या वाजवा की टाळ्या. काय टाळ्या वाजवून वरडा लागतोय हो, स्वतः वाजवत ना अजिबात. कुस्ती आवडल्यानंतर टाळ्या वाजवा जावा. रामदेव बाबाचा आस्था चॅनल बघता का नाही? स्वतःला एनर्जी मिळते. हो ये तो फेविकल का जोड़ है, छूटेगा नहीं और टूटेगा भी नहीं.
हनुमान तालमी सराव करतो पुण्याला. गणेश तांगड वस्ताचा पट्टा एक अस्सल हिरा मानाचा तुरा आणि खाली प्रदीप ठाकूर आहे. मध्य प्रदेशचा पैलवान एम पी थ्री. मध्य प्रदेशचा पैलवान प्रदीप ठाकूर सराव करतो हंडे तालीम सुजित हंडे वस्ताचा पट्टा सांगली. शाबास. अब आया मगर मिट्टी में, ये तो छूटेगा नहीं. कुस्ती बघा. हो, दाखवतो एक, करतो दुसरं. बसा खाली, सिट डाऊन. शाबास. दाखवतो एक, करतोय दुसरं, असा शाहरुख. उमाजी चव्हाण, सतपाल सोनटक्के, आपण मैदानाच्या जवळ या. आता कुस्ती लागणार आहे दोन नंबरची. हो हो, वा. जरा दोघांसाठी टाळ्या वाजवता का सगळेजण दोघांसाठी? उमाजी चव्हाण चला आणि सतपाल सोनटक्के मैदानात या. परम पूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी, कनेरीमठ कोल्हापूर, श्री बसवराज एडसे मरवडे भूषण व श्री विठ्ठल जगताप उद्योगपती यांच्यातर्फे. हो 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 हो, बच गया हो, फिर भी पकड़ा गया हो, शाबास है, बाप रे बाप, हो हो, आपा बापा बापा बापा, टाळ्या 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 टाळ्या. बीपी शुगर जातोय, पोराचं पायात पाय अडका लागल्या. माझ्या बँकेत तेवढ्या, माझ्या तिजोरीत तेवढ्या, कोण बघायला येतंय? ह्या उघड्या तिजोऱ्या. पोरग कुणाचं? पैसे फिटले. येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जायचं नाही. मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, मगर वक्त बीत रहा है कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे इतना पैसा कमाकर? न कफन को जेब है, न कब्र में अलमारी, और ये मौत के फरिश्ते भी रिश्वत तो नहीं लेते. म्हणून म्हणतो, घरात एखादा तयार करा बजरंग बली. कुणावरती हात उचलण्यासाठी नाही, उचललेला हात वरच्यावर झेलण्यासाठी आपल्या सुद्धा घरात तयार करा. काळाची गरज आहे. कब्जा घेतला शाहरुखना. उमाजी चव्हाण, सतपाल सोनटक्के चला. दोघांना दुसरा पुकार. हो हो हो, घुटना ठेवायला लागलाय तो शाहरुख. मानातला खस काढतो शाहरुख. हो हो हो, अंगावर येतोय तो प्रदीप. हो, वा. हा.
उमाजी चव्हाण आत या, सतपाल सोनटक्के मैदानात या. आता कुस्ती लागणार आहे. कुस्ती पुरस्कृत केली कनेरी मठ. हो हो वा शाबास. कोण शाहरुख खान आहे बघतोच म्हणतो प्रदीप ठाकूर. हा तो सुद्धा काय साधा नाही, मध्य प्रदेशवरून आलाय महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राचा झालाय तो. कुस्ती कशी आहे? शाबास आहे. वा, तुम्हाला आवडले म्हणजे सगळ्याला आवडली कुस्ती. परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी कनेरी मठ कोल्हापूर श्री बसवराज येडसे मग पांढरे कुस्ती करायला भाग पाडा त्यांना. हो, बॅक टाकण्याचा प्रयत्न प्रदीप ठाकूरचा, बचाव केला शाहरुख खान. समाधान कोळे या पैलवानला दुधार शेठ यांच्याकडून शाबास. देणाऱ्याचं कौतुक. ही परंपरा शाहूराजांची, ही परंपरा छत्रपती मानेतला खस काढा लागला. उमाजी चव्हाण चला, सतपाल सोनटक्के चला. ही सुद्धा कुस्ती जबरी आहे. सतपाल सोनटक्के डबल महाराष्ट्र चॅम्पियन आहे. हो हो थोडं थांबा, चार पाच कुस्त्या बाकी आहेत फक्त, बारक्या तीन, एक दोन तीन बाकी आहेत, पलीकडे चार. सतपाल सोनटक्के चला. पंचाचा निर्णय. हो वा, कसा खेळ. हो हो पुन्हा कुस्ती करण्याचा प्रयत्न शाहरुखचा चालू झाला. कुस्ती बघा, आनंदापासून वंचित राहाल. हो
कुस्ती झाली पूर्ण नाही झाली,
शाबास.
थोडी झाली.
कच्ची नाही, कच्ची पहिले बोंब दिलं पूर्ण असं फेका पाहिजे पहिले.
होय. हा, इकडं फिरलं असतं तर दिलं.
हा थोडं फिरलं नाही, कच्ची होती ते दोन्ही भुजा सर टेकायला पाहिजे त्याच्या.
हा. हा, मग काय.
कुस्ती पाच मिनिटाच्या वर राहत नाही बघा, चला फास्ट.
बाहेर थांबू द्या जोडीदार घेऊन. या आत नको, आत म्हणल्यावर ही राडा होतोय सगळा. आत घेतलं मी कुस्तीच घेत नाही, आधी सांगतोय. तो बाहेर थांब, बोलून घेतो.
हो हो बोला. रोंगे वस्तात दोन नंबरची कुस्ती पुकार दिलेली आहे. उमाजी चव्हाणला बोललेला आहे. सतपाल सोनटके चला. हो बरोबर आहे. अतिशय सुंदर कुस्तीचा मैदान, मरवाड्याचा कुस्तीचा मैदान, खट्ट आणि काटा कुस्त्या जोडण्यासाठी प्रसिद्ध असलेले जसे रावसाहेब बाप्पा मगर मगराचे डेमगाव यांचा वारसा घेणारे इथं रोंगे वस्तात आहे, मुबारक मुलाने वस्तात आहे. वा शाबास. तीन लाख. चला घुटना ठेवला शाहरुख खानला, घुटना नावाची पकड चालू झाली. हो अहो आपल्याला वाटतंय पाडलं पहिलं धरलं पहिलं धर धरून वडवड, तिथं कळतंय जयत्रा निस्तरावं लागतंय. आपल्याला कोंबडी सापडत नाही लवकर. सापडते का कोंबडी लवकर? पैलवान पाडायचा. शाबास. हो बच गया बच गया.
पाच मिनिट दिलेत पण.
पाच मिनिटाचा टायमिंग चालू असलेल्या शाहरुख खानच्या आणि प्रदीप ठाकूरच्या कुस्तीला पाच मिनिट. हो हो हा शाहरुख खान पाचशे रुपयाचं बक्षीस दामोदर घोले साहेब यांच्याकडून पाचशे रुपये शाहरुख.